महाशिवरात्रीची पौराणिक कथा. पुराणांनुसार महाशिवरात्री हा भगवान शंकरांचा अत्यंत पवित्र दिवस मानला जातो. या दिवशी shiv आणि पार्वती यांचा विवाह झाला असे मानले जाते. त्यामुळे हा दिवस भक्ती, संयम आणि आत्मशुद्धीचा प्रतीक आहे. एक प्रसिद्ध कथा अशी आहे. पूर्वी एका जंगलात शुश्रव नावाचा एक गरीब शिकारी राहत होता. एकदा तो उपाशीपोटी शिकार शोधत जंगलात फिरत होता. रात्र झाली तरी त्याला काहीच मिळाले नाही. भुकेने त्रस्त होऊन तो एका बेलाच्या झाडावर चढून बसला. त्या झाडाखाली शिवलिंग होते, पण शिकाऱ्याला याची कल्पना नव्हती. रात्रभर जागा राहण्यासाठी तो झाडावरून खाली बेलाची पाने तोडून टाकत होता. योगायोगाने ती पाने शिवलिंगावर पडत होती. उपाशी राहिल्यामुळे त्याचा उपवास आणि रात्रभर जागरण झाल्यामुळे जागरण पूर्ण झाले. अजाणतेपणे का होईना, पण त्याच्याकडून महाशिवरात्रीची पूजा घडली. भगवान शंकर त्याच्या भक्तीवर प्रसन्न झाले आणि त्याला मोक्ष प्रदान केला. या कथेचा संदेश: श्रद्धा मनापासून असेल तर देव नक्की प्रसन्न होतात. अज्ञानातही केलेली सच्ची भक्ती फलदायी ठरते. उपवास, जागरण आणि संयम यांचे महत्त्व.